आज आपण आलेगाव खुर्द, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी कावेरी सीडची जी Spice King मिरची आहे G4 segment मधली, त्याच्या प्लॉटवर आहे. तर आज आपण शेतकऱ्यांकडून जाणून घेणार आहे की त्यांना Spice King ही मिरची जी त्यांनी लागवड केली ती कशी वाटली. तर नमस्कार दादा, तुमचा परिचय सांगा.
नमस्ते, मी शहाजी नारायण वाघमारे, राहणार आलेगाव खुर्द, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
बरं. तुम्ही जी ही Spice King जी मिरची केली कावेरी सीडची, तर त्याबद्दल तुम्हाला कशी वाटली ही मिरची?
मिरची ही एकदम चांगली आहे. ही kaveri Spice King नावाची मिरची आहे. 2 वर्ष झालं आपण ही मिरची लावतोय आणि हे व्यापारी ह्याला चांगली मागणी आहे.
बरोबर.
ह्याला जे 5-10 रुपयाने ह्याला जास्त भाव भेटतोय बाजारात.
बरं. त्याला भाव भेटण्यामागचं कारण काय काय वाटतं तुम्हाला? म्हणजे त्याच्यावर काय चांगलं आहे मिरचीमध्ये?
ह्याला चकाकी चांगली आहे, क्वालिटी चांगली आहे, ह्याची शायनिंग चांगली आहे, चमकदार आहे.
शायनिंग चांगली आहे. हा, तिखटपणा कसा आहे त्याच्यात?
त्यामुळे ह्याला तिखट बी चांगली आहे, भरपूर आहे तिखट.
लाग कशी मिरचीला, म्हणजे जे झाडाला जी लाग आहे ती कशी मिरचीची?
हो, भरपूर फुलकळी आहे ह्याला.
बर. आणि जे ओव्हरऑल रोगराईला बळी पडण्यास कसं आहे वाण?
रोगराई जास्त नाही ह्याच्यावर. आम्ही ह्याच्या पाठीमागे 7-8 वर्षापूर्वी लावली दुसरी, त्याच्यावर जास्त ह्याला काही नाही.
रोगराई. हा, तुम्ही दरवर्षी मिरची करता, साधारणतः 7-8 वर्षापासून मिरची करताय.
हो
गेल्या 2 वर्षापासून तुम्ही Spice King ही व्हरायटी आवर्जून लावता,
हो, ही स्पाइस किंग. हो, आणि इथून पुढे पण हीच लावायची.
इथून पुढे पण हीच लावणार.
हो
मार्केटमध्ये गेल्यानंतर तुम्हाला काही बाकीच्या व्हरायटीज आणि याच्या व्हरायटीमध्ये भावाचा डिफरन्स किंवा काय असं काही
हो, जाणवलं ना, जाणवलं.
जाणवलं?
10 रुपयाचा फरक पडतोय.
10 रुपयाचा फरक तुम्हाला रेटमध्ये पडतो मार्केटला गेल्यानंतर.
हो,
तर व्यापाऱ्यांची पसंती चांगली Spice King.
व्यापाऱ्याची पसंत चांगली आहे.
आज 7 मार्च आहे, आपण 7 मार्च रोजी हा व्हिडिओ बनवतोय. तर काल तुम्ही मिरची मार्केटला घेऊन गेले होते, तर काल तुम्हाला कसा रेट भेटला आणि मार्केटला बाकी मिरच्यांचा काय भाव होता?
हो, काल ह्याला 65 ते 70 रुपयाचा रेट भेटलेला आहे.
हा,
तर दुसऱ्या मिरचीपेक्षा ह्याला 10 रुपयांनी जास्त मागणी आहे.
जास्त रेट भेटलाय तुम्हाला 5 ते 10 रुपये.
जास्त जास्त रेट भेटतोय. हो,
41 रुपये, 42 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 62 रुपये, 62, 62, 62, 62.
तर बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता ज्यांना मिरची करायची G4 segment किंवा छोटी जी मिरची ती ज्यांना करायची त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता बाकी शेतकऱ्यांना?
त्यांना एकच सांगू इच्छितो की ही वाण प्रत्येक शेतकऱ्यांनी लावली पाहिजे. ही चांगली आहे आणि अनुभव घेतलेला आहे आम्ही स्वतः, त्यामुळं ही प्रत्येक शेतकऱ्यांनी ही वाण लावली तरी काही अडचण नाही.
धन्यवाद.